Sir, सुरुवातीला तुमचा प्रवास जो आहे तो नगरसेवकापासून सुरू झाला आणि नगरसेवकापासून तुमचा प्रवास सुरू झाला आणि त्यानंतर आता संपूर्ण मुंबईची जबाबदारी तुमच्यावर आहे, काय सांगाल?
श्री फार मोठी जबाबदारी अ, सन्माननीय राजसाहेबांनी दिलेली आहे आणि अ, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी सर्व महाराष्ट्र सैनिक आणि आम्ही आम्ही सगळेजण प्रयत्न करू. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जास्तीत जास्त नगरसेवक हे महापालिकेत असतील यासाठी निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू.
आज गुढीपाडव्याच्या निमित्ताने raj thackeray त्यांची काय भूमिका मांडली याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
तर आपल्या एवढीच आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे की काय भूमिका मांडणार आहेत. पण आपण बघितलं तर गेल्या अ, अनेक महिन्यात म्हणू शकतो आपण ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा चिखल झालेला आहे आणि फेक नॅरेटिव्ह, फेक प्रॉब्लेम्स याच्यावरच चर्चा होताना आपल्याला दिसते आणि खरे प्रश्न काय आहेत, खऱ्या समस्या काय आहेत याच्याकडनं दुर्लक्षित व्हावं यासाठी कोरटकर सारखी प्रकरणं पुढे आणले जातात. आता या स- अ, सगळ्या गोष्टी बघता आज अ, सन्माननीय राजसाहेबांचं मार्गदर्शन निश्चितपणे स्फूर्ती देणार असेल, महाराष्ट्राची दिशा बदलणार असेल.
अ, ज्यावेळी एकोणतीस नगरसेवक निवडून आले होते त्यावेळेस अ, महिलांनी, महाराष्ट्रातल्या महिलांनी तुम्हाला म्हणजे स- हे दिलं, प्रोत्साहित केलं होतं आणि चांगला प्रतिसाद दिला होता. आता सध्या लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या मात्र महायुती सोबत आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तर मला असं वाटतं की आता तो लाडक्या बहिणीचा पण बुरखा फाटायला सुरुवात झालेली आहे. या निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपये देणार सांगितलं, पुन्हा पंधराशे, त्यांची संख्या कमी केली, त्यांच्यावर अटी लावायला सुरुवात केल्या. यातनं लाडक्या बहिणींना काय समजायचं लाडक्या भावाच्या मनात आहे समजलेलं आहे.
गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्या मनसैनिकांना, मराठी बांधवांना काय संदेश द्याल?
सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा आणि महाराष्ट्राच्या खऱ्या समस्यांवर, खऱ्या प्रश्नांवर बोलूया एवढंच आवाहन करेन.
धन्यवाद सर. तर आपण पाहिलं sandeep deshpande यांनी raj thackeray नेमकी कोणती भूमिका मांडणार आहेत याची उत्सुकता जितकी आपल्याला आहे तितकी त्यांना सुद्धा आहे. यासोबतच त्यांनी मनसैनिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. कॅमेरा पर्सन पार्थ शिरगावकर सह किशोरी घायवट उबाळे, दादर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.